Akshay Kumar नेहमीच काहीतरी वेगळं करून दाखवत असतो, नाही का? आता तर Kesari chapter two the untold story of Jallianwala बागमध्ये त्यानं पुन्हा एकदा धमाल केली आहे. हा सिनेमा आहे आपल्या स्वातंत्र्य लढ्यातल्या एका भन्नाट पण फारसा न ऐकलेल्या लढ्याची कहाणी. सर सी शंकरन नायर एक जबरदस्त वकील, ज्याने इंग्रजांच्या नजरेत डोळे घालून न्यायासाठी लढा दिलाय, याच्यावर हा चित्रपट आधारलेला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय धमाल आहे या सिनेमात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Modern Media. सुरुवातीला kesari chapter 2 या चित्रपटाची सुरुवात थोडी संत वाटते, खरंय, पण जसा सिनेमा पुढे सरकतो तसतसं त्याचं वजन सुद्धा वाढत जातं. सुरुवातीलाच ब्रिटिशांची दडपशाही आणि आपल्या लोकांचा त्यावरचा संताप जबरदस्त दाखवलाय. आणि मग जेव्हा अक्षय म्हणजेच शंकरन नायर शांतपणे म्हणजे ठामपणे इंग्रजांविरुद्ध आवाज उठवतो तेव्हा खरंच अंगाला काटा येतो. अक्षय कुमारचा अभिनय म्हणजे भन्नाटच असतो. त्यानं शंकर नायरचा संयम, चिकाटी आणि तडफदारपणा अफलातून उभा केलाय. विशेषतः कोर्टातल्या त्या जबरदस्त संवादामध्ये तर प्रेक्षक थेट खुर्चीवर ताट बसतात. आर माधवननं तर दुसराच खेळ मांडलाय. ब्रिटिश जनरल डायरच्या वकिलाची भूमिका साकारताना त्यानं कुठलीच कमी भासू दिली नाहीये. त्याचा इंग्रजीतलं धारदार बोलणं आणि कोर्टातला तणाव चांगलाच जाणवतो. अनन्या पांडेचं सुद्धा यात खूप सुंदर काम आहे. तिच्या भूमिकेला आत्मविश्वास आणि एक वेगळीच फ्रेशनेस आहे, विशेषतः भावनिक प्रसंगात. दुसरीकडे करण सिंग त्यागींचं दिग्दर्शन मस्तच आहे. एकोणीसशे एकोणीसचा भारत, लोकांचा रोष आणि ब्रिटिशांची दडपशाही सगळं इतकं जिवंत वाटतं की काही क्षण तर शहारून जायला होतं. जालियनवाला बागचं दृश्य बघून तर अंगावर काटा येतो. खरंच त्या काळाचा त्रास थेट हृदयाला भिडतो. याबरोबरच तांत्रिक बाबींबद्दल सांगायचं झालं तर सिनेमॅटोग्राफी खूपच भारी केली आहे. गडद रंगछटा आणि प्रकाशाचा मस्त वापर करून तणावपूर्ण वातावरण छान उभं केलंय. पार्श्वसंगीतही प्रसंगानुसार अगदी फुल फटका बसल्यासारखं आहे. पण हो, काही गोष्टी खटकतातच. सुरुवातीचे वीस तीस मिनिटं जर थोडं वेगात गेलं असतं तर अजून जोर पकडला असता. आणि हो, kesari chapter 2 हे नाव ऐकून लोकांना लगेच दोन हजार एकोणावीसच्या केसरीची आठवण येते. पण दोन्ही कथांचा थेट काही संबंध नाहीये, त्यामुळे थोडा गोंधळ होऊ शकतो. थोडी सिनेमॅटिक लिबर्टी घेतली आहे म्हणून इतिहासप्रेमींना थोडं काचायला होईल, पण मोठ्या चित्रात पाहिलं तर फारसा त्रास देत नाही. एकंदरीत सांगायचं तर kesari chapter 2 हा एक तगडा कोर्टरूम ड्रामा आहे. दमदार अभिनय, तिखट संवाद आणि देशभक्तीची भावना यामुळे हा सिनेमा बघायलाच हवा. थोडक्यात काय तर काही छोट्या चुका सोडल्या तर हा सिनेमा पाहताना तुमच्या मनात एकच भावना उरेल, अन्यायाविरुद्ध उभं राहायला थोडे तरी लोक पुरेसे असतात. तर kesari chapter 2 बघितला का? बघितला असेल तर तुमचं मत कमेंट्स नक्की सांगा आणि हो, Modern Media ला सबस्क्राईब करायला विसरू नका.